हॅलो फ्रेंड्स, अनेक वर्षांची प्रॅक्टिस करत असताना माझ्या लक्षात आलं की वर्तमान काळातील पेशंटच्या ज्या काही समस्या आहेत त्याचं मूळ कारण हे त्यांच्या बालपणात, त्यांच्या आईच्या पोटात हे बाळ असताना आईच्या गर्भावस्थेत किंवा हे बाळ जेव्हा प्लॅन केलं गेलं तेव्हा आईवडिलांचे जे काही आचार विचार होते, तेव्हाची जी काही वातावरण परिस्थिती होती त्याचं परिणाम स्वरूप ही आजची वर्तमान काळातील समस्या असते, समस्या आहे. खरंच हे असं असतं का? खरंच ते बालपण, ती गर्भावस्था एवढी महत्त्वाची आहे का? तेव्हा जे काही वातावरण असतं ते एवढं महत्त्वाचं आहे का? त्याचा परिणाम स्वरूप अशा काही समस्या पुढे येतात का? तर हो, येतात. तेच आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. नमस्कार, मी डॉक्टर भाग्यश्री दातीर माझ्या या चॅनलमध्ये तुमचे मनापासून स्वागत करत आहे. आधुनिक संशोधन सांगतं की बाळ जेव्हा गर्भामध्ये असतं तेव्हा ते ऐकू शकतं, त्याला भावना जाणवतात, आईच्या भावना, वडिलांच्या भावना किंवा घरातील जे आजूबाजूचं वातावरण आहे त्याला प्रतिसाद ते बाळ देत असतं. म्हणजे बाळाचे जे ब्रेन डेव्हलपमेंट आहे, त्याची जी न्यूरॉन डेव्हलपमेंट आहे ती गर्भावस्थेमध्ये मॅक्झिमम होत असते. एटी पर्सेंटेज डेव्हलपमेंट न्यूरॉनची ही गर्भावस्थेमध्ये होत असते आणि उर्वरित ट्वेंटी पर्सेंटेज जी आहे ती जन्मानंतरच्या काही वर्षांमध्येच होत असते. म्हणजे तुमचं गर्भावस्था आणि तुमचं बालपण हे किती महत्त्वाचं आहे याच्यावरनं लक्षात येतं. न्यूरॉन डेव्हलपमेंट म्हणजे काय, तर तुमची बिलीफ सिस्टीम, आणि या बिलीफ सिस्टीमवरच तुमचं भविष्यातील जे काही निर्णय क्षमता असते किंवा जे काही तुम्हाला एखादी समस्या येते त्याच्यावर तुमचा जो काही प्रतिसाद असतो ते म्हणजे तुमच्या कुठून येतं, ते तुमच्या बिलीफ सिस्टीममधनंच येतो ना तो प्रतिसाद, आणि त्याचे परिणाम स्वरूप तुमची आजची वर्तमान काळातील समस्या असते. या समस्या तर आपण सोडवू शकतो, परंतु त्या समोर येऊच नाही यासाठी काय करता येईल, तर positive parenting. parenting ची खरी सुरुवात केव्हा होते? खरं तर ही सुरुवात जेव्हा तुम्ही बेबी प्लॅन करता त्यावेळेसच ही सुरुवात असते parenting ची. त्यानंतरचे जे नऊ महिने असतात ते गर्भधारणेचे, आपण त्याला गर्भसंस्कार म्हणतो. गर्भसंस्कार म्हणजे काय, तर बाळ जेव्हा गर्भामध्ये असतं तेव्हा आजूबाजूचे वातावरण आपण कसे ठेवतो ते होईल तेवढे आपल्याला पॉझिटिव्ह ठेवता आले पाहिजे. त्यासाठी आईने काय करायला हवं, आपले आवडते छंद जोपासणे किंवा आवडत्या ठिकाणी फिरायला जाणे, छान छान पुस्तके वाचणे किंवा जे आवडतं संगीत आहे ते ऐकणे, अशा प्रकारे एकंदरीत सर्व जे घरातील म्हणा किंवा आजूबाजूचं वातावरण जे आहे ते पॉझिटिव्ह ठेवणे.
parenting म्हणजे काय? तर आपल्या बाळाला समजून घेऊन आपल्याला त्याच्याशी वागायचं आहे. आपण काय करतो, आपण आपल्या समजुतीनुसार त्याच्याशी वागण्याचा प्रयत्न करतो, त्याला वाढवण्याचा प्रयत्न करतो. परंतु तसे न करता आपल्याला त्याला समजून घ्यायचं आहे, त्याच्या विचारांना समजून घ्यायचं आहे आणि मग त्याच्याशी वाढ त्याच्याशी वागायचं आहे. ते कसं हे आपण पुढे पाहणारच आहोत. अशाच नवीन नवीन माहितीसाठी हे चॅनल नक्की सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंडसोबत जास्तीत जास्त शेअर करा आणि तुमची वर्तमान काळात एखादी समस्या असेल आणि तिचं कारण जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल, कसं ते बालपणामध्ये आहे, तर ती तुमची समस्या कमेंटमध्ये लिहा, मी त्याचं उत्तर नक्की देईल. पुन्हा भेटूया नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.